जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2025 एकंदरीत डिक्लेअर झालेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जागा निघालेल्या आहेत. जवळपास 15,000 पदांसाठी ही पोलीस भरती असणार आहे आणि या पोलीस भरतीसाठी सुद्धा कॉम्पिटिशन तेवढंच असणार आहे. जवळपास जर आपण बघितलं तर 15 ते 20 लाखापर्यंत फॉर्म असणार आहे. या 15 ते 20 लाखांमध्ये जर तुम्हाला पोलीस व्हायचं असेल तर आम्ही तुमच्यासाठी कशा पद्धतीने तुमची तयारी करून घेणार आहोत याबद्दलचा हा सविस्तर व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे तुमचं आपल्या उमंग करिअर अकॅडमीमध्ये. तर आमची तयारी करून घेण्याची पद्धत एकदा तुम्ही नक्कीच बघा आणि नंतर जॉईनिंग करायचंय का नाही करायचंय तुम्ही ठरवा. सर्वात आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, आपल्या जवळ वेळ कमी आहे. कमी वेळामध्ये तुम्हाला तयारी जास्त करायची आहे. जवळपास 140 प्लस टोटल मारण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे आणि जर तुम्ही महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्यामध्ये 140 प्लस टोटल मारली तर तुमचं काम 100% तुम्ही भरती होणार आहे. तर त्याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. म्हणून आम्ही कशा पद्धतीने तयारी करून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला ते सांगणार आहे. बघा, महाराष्ट्र पोलीस भरती 2025, महाराष्ट्र पोलीस भरती 2025 याच्यामध्ये जवळपास जागा निघालेल्या आहेत, भरपूर प्रमाणात जागा आहे आणि मागच्या वर्षी 18,000 पद होती, यावर्षी सुद्धा भरपूर प्रमाणात पद आहेत. तर याची तयारी बघूया. तर बघा, पहिली परीक्षा असणार आहे तुमची मैदानी चाचणी. जर तुमची मैदानी चाचणी चांगली असेल, चांगले मार्क मिळवले तरच तुम्ही पोलीसमध्ये भरती होऊ शकता. आता मैदानी 50 गुणांसाठी आहे. आता याच्यामध्ये आपल्या जवळपास 4 प्रकारचे एक्झाम्स तुम्ही देणार आहेत. पोलीस शिपाई देणार आहे, पोलीस बँड्समन देणार आहे, पोलीस चालक देणार आहात, SRPF ची एक्झाम देणार आहात, कारागृहाची देणार आहात. जवळपास 4 ते 5 प्रकारचे एक्झाम्स तुम्ही देणार आहात. तर सर्वांना जवळपास मैदानी चाचणी ही सारखीच आहे. तर आपण या 50 गुणांपैकी आपल्याला मोस्ट ऑफ 3 इव्हेंट आहेत. ठीक आहे, एक म्हणजे मुलांसाठी 1600 मीटर आणि महिलांसाठी 800 मीटर आहे. त्याच्यानंतर दुसरा इव्हेंट जो आहे तो आहे तुमचा 100 मीटर आहे, मग महिला आणि पुरुष दोघांना सोबतच आहे. त्याच्यानंतर तुमचा तिसरा इव्हेंट आहे तो गोळाफेकचा आहे. ठीक आहे, 3 इव्हेंट आपल्याकडून जास्त आहेत सगळ्याच ठिकाणी जवळपास. आता इथे जर आपण SRPF मध्ये गेलो तर त्या ठिकाणी 1600 आणि 800 च्या ऐवजी 5 किलोमीटर आहे आणि 100 मीटर गोळाफेक सेम आहे. जर आपण चालक या पदासाठी गेलो तर तिथं 1600 मीटर आणि गोळाफेक हे दोनच इव्हेंट आहेत, बाकीचे इव्हेंट नाहीत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे इव्हेंट्स आहेत आणि हे इव्हेंट जवळपास 20 गुणांसाठी आहे. इकडे 15 गुण आणि इकडे 15 गुण. तर ह्या 50 पैकी आपल्याकडे कमीत कमी 44 प्लस एवढे मार्क जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यामध्ये क्वालिफाईड होऊ शकतात. एवढे मार्क पाहिजे. आता मुलं काय म्हणतात, सर कुठल्या जिल्ह्यात मेरिट कमी लागेल? भाऊ, जिल्ह्यात कुठल्या मेरिट कमी लागेल काहीच गॅरंटी नाहीये. तुझा प्लस पॉईंट तुला तयार करायचा आहे.
ठीक आहे, 44 प्लस आपल्याला मार्क घ्यायचे आहेत. आता आम्ही तयारी कशी करून घेणार, थोडक्यात तुम्हाला एक आठवड्याचं नियोजन मी सांगतो, त्या पद्धतीने तुम्ही बघा. सगळ्यात आधी आपल्याला जे काही इव्हेंट आहे ते तुमचा गोळा फेक हे हातातला इव्हेंट आहे. याच्यामध्ये 15 पैकी 15 मार्क मिळवण्याचा तुम्हाला 100% प्रयत्न करायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा इव्हेंट तुमच्या हातामध्ये आहे 1600 मीटर. या 1600 मीटर वरती तुम्हाला आउट ऑफ करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून हे दोन इव्हेंट जर आउट ऑफ झाले तर तुमच्या जागेवरती 35 मार्क असतात. आणि 100 मीटरला काय आहे, चीप सिस्टीम असते. या चीप सिस्टीम मध्ये 19-20 मार्क होतात. 12ची किंवा आउट ऑफची आपण तयारी करायची. 10 जरी मिळाले तरी तुमचे 45 गुण होतात आणि 10 पेक्षा जास्त मिळाले, 12 मिळाले तरी तुमचा 47 मार्काचा या ठिकाणी ग्राउंड होतो. काही मुलं आहेत ते 50 पैकी 50 सुद्धा ग्राउंड घेतात. ठीक आहे, तर या दोन इव्हेंटसाठी आपल्याला काम करायचं आहे. तर बघा, सकाळी 6:30 ते 9 वाजेपर्यंत तुमचं मैदानी सराव असतं. या मैदानी सरावामध्ये या दोन इव्हेंटवरती विशेष भर दिला जातो आणि 100 मीटरचा देखील भर दिला जातो. आता हे जे एक शेड्यूल बनवलेला असतो पूर्ण आठवड्याचा, त्या शेड्यूलनुसार तुमचा ग्राउंड असतो. आणि विशेष म्हणजे तुमची कॅपॅसिटी किती आहे, तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे, असं नाही की सगळ्यांबरोबर तुम्हाला पिसवलं जाणार, तर तुमची कॅपॅसिटीनुसार तुम्हाला डाएट प्लॅन दिलं जाणार आणि त्यानुसारच तुमच्याकडून वर्कआउट करून घेतलं जाणार. आता 1600 मीटर मारायचे किंवा 100 मीटर मारायचे, त्याच्यामध्ये आपले वर्कआउट समावेश असतात, रॅपिटेशन समावेश असतो, लॉंग रूट असतं, हिल रनिंग असतं आणि एबीसी वर्कआउट देखील असतो. म्हणजे या सगळ्या गोष्टी आहेत. सोबतच तुम्हाला गोळा जास्तीत जास्त वाढवण्यासाठी या ठिकाणी डंबल्स वगैरे यांचा सुद्धा आपण वापर केला जातो तुमचं ग्राउंड मध्ये वाढवण्यासाठी. कारण मित्रांनो, पोलीस व्हायची पहिली पायरी जी पायरी आहे ते तुमचं मैदानी सराव आहे. जर या मैदानी चाचणीमध्ये तुम्ही योग्य मार्क मिळवले तरच तुम्ही पुढे जाऊ शकता. आता याच्यासाठी काय मित्रांनो, सगळ्यात जास्त मुलांना ना 1600 मीटरची भीती असते. महिला असेल किंवा पुरुष असेल, दोघांना सुद्धा 1600 आणि 800 मीटरची भीती असते. बाकीचे इव्हेंटची भीती नसतात. मग आपण काय करतो, प्रत्येक आठवड्यातून एकदा 1600 मीटरची टेस्ट घेतो. म्हणजे प्रत्येक आठवड्यात तुमचा 1600 मीटरचा एकंदरीत टायमिंग काढलं जाणार की बाबा या आठवड्यात तुमचं टायमिंग काय होतं, पुढच्या आठवड्यात काय राहणार, पुढच्या आठवड्यात काय राहणार. म्हणजे जर तुम्ही 1600 मीटरचा आठवड्यातून प्रत्येक आठवड्याला जर टायमिंग काढत असाल तर भरती येईपर्यंत कमीत कमी 40 ते 50 वेळा तुमचा टायमिंग निघून जातो. आणि 40 ते 50 वेळा जर तुमचं टायमिंग निघत असेल तर तुम्हाला अजिबात भीती वाटणार नाही. तुम्ही सहज 1600 मीटर जसं आपण टायमिंग काढतोय त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी देऊ शकतात. अशा पद्धतीने आठवड्यातून तुम्हाला 1600 मीटर, नंतर हिल रनिंग, एबीसी वर्कआउट आणि टायमिंग बघून, समजा तुमचा टायमिंग किती पडतोय त्यानुसार तुम्हाला डाईट आणि त्यानुसारच तुम्हाला वर्कआउट सुद्धा दिले जातात. त्यामुळे या ठिकाणी आपली मैदानी चाचणी जवळपास 100% तयारी होऊन जाते आणि तुमच्याकडे अजून सुद्धा 3 ते 4 महिने शिल्लक आहेत. या 3 ते 4 महिन्यांमध्ये तुम्ही संपूर्ण तयारी करू शकता. अगदी कमी वेळामध्ये संपूर्ण तयारी करू शकतात मैदानी सरावचा. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न असतो, मैदानी सराव तुम्ही पास झाला तर तुमचं पुढचा प्रश्न असतं लेखी परीक्षा. कारण मैदानी नंतर सगळं दुसरा जो इम्पॉर्टंट पार्ट आहे तुमचा तो लेखी परीक्षेचा असतो. कारण लेखी परीक्षेमध्ये जर तुम्हाला 100 पैकी गुण, 100 पैकी आपल्याला लेखी परीक्षा आहे आणि या 100 पैकी कमीत कमी तुम्हाला 90 ते 95 मार्काची तयारी आम्ही आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून करून घेणार आहोत. आता कशा पद्धतीने करून घेणार आहोत थोडक्यात सांगतो. बघा, आपले विषय आहे गणित, ठीक आहे, गणित विषय आहे. दुसरा विषय आहे तुमच्याकडे बुद्धिमत्ता, तिसरा विषय आपला मराठी आणि चौथा विषय आहे तुमचा सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी. ठीक आहे, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी हे करंट अफेअर्स CA टाकतो मी या ठिकाणी. तर या 4 इव्हेंट आहेत, आपल्याला 4 विषय आहेत 100 गुणांसाठी. आता याची सराव कशा पद्धतीने केला जातो बघा. प्रत्येक दिवशी तुमचं 2 तासाचा लेक्चर असतो. 2 तास तुम्हाला टॉपिक वाईज लेक्चर घेतले जातात, अगदी बेसिक पासून तर ऍडव्हान्स पर्यंत. कारण 1 नोव्हेंबर पासून आपली नवीन बॅच सुरुवात होते. 100 दिवसांचा टार्गेटची ती बॅच आहे. 100 दिवसामध्ये तुमचं संपूर्ण सिलेबस कंप्लीट करायचा आहे, वरून तुमच्याकडून सराव सुद्धा करून घ्यायची. 100 दिवसाची बॅच आहे, टार्गेट बॅच आहे. तर प्रत्येक तुम्हाला दिवशी 2 तासाचा लेक्चर असतो. रविवार टू रविवार 4 तासांचा लेक्चर असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर शुक्रवार म्हणजे प्रत्येक आठवड्यातून एकदा शुक्रवार टू शुक्रवार 100 मार्काचा पेपर असतो आणि शनिवारी देखील 2 दिवस कंटिन्यू तुमचे 100 गुणांचा पेपर असणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त लेक्चर झाला की परत 100 गुणांचा पेपर, म्हणजे दररोज 1 नोव्हेंबर पासून दररोज तुम्हाला एक 100 मार्काचा टेस्ट होणार, लेक्चर होणार. आणि बाकीचं प्रत्येक पेपर बघितल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पेपर देतात, पेपरमध्ये तुम्हाला मार्क किती मिळतात, कोणत्या विषयामध्ये तुमचे मार्क जातात, गणितामध्ये देतात, बुद्धिमत्तामध्ये जातात की जीके मध्ये जातात आणि कोणत्या टॉपिक वरती तुमचे मार्क जातात, त्या टॉपिकनुसार लेक्चर लावले जातात. म्हणजे एकंदरीत तुमचं डाऊट सगळं पेपर सोडवल्यानंतर एक आठवड्यामध्ये पूर्ण क्लिअर होऊन जातो, जेणेकरून तुमचं मार्क वाढतात. त्याच्यानंतर तुम्हाला दररोजचा अभ्यासाचा टार्गेट दिला जातो आहे आणि ते टार्गेट तुम्हाला कंप्लीट करायचं आहे, त्यासाठी विशेष लेक्चर घेतले जातात आणि त्या अभ्यास तुम्ही केलं का नाही केलं का काय प्रॉब्लेम येतो हे सगळं तपासणी केली जाते. म्हणजे एकंदरीत तुम्ही जर बोलाल प्रत्येक विद्यार्थ्यांवरती विशेष लक्ष देऊन आम्ही येणाऱ्या भरतीची तयारी करून घेतो.
आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, 70 ते 75%, 70 ते 75% हे रिपीटेड प्रश्न असतात, मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकेतले प्रश्न असतात. मग आम्ही काय करतो, मागच्या वर्षातील प्रश्नपत्रिका, संपूर्ण प्रश्नपत्रिका तुमच्याकडून स्पष्टीकरण आम्ही देतो, करून घेतो आणि पाठांतर करायला लावतो, पाठांतर आम्ही घेऊन टाकतो. म्हणजे बघा, 90 प्लस आपल्याला मार्क मिळवायचे ना, तर जर तुम्ही 2024च्या संपूर्ण प्रश्नपत्रिका पाठांतर करून घेतल्यात, आम्ही तर मुलांकडून करून घेतो, रिव्हिजन वगैरे घेऊन घेऊन पाठांतर करून घेतो, 70 ते 75 मार्क तुम्हाला तिथून मिळणार आहेत. म्हणजे तुमची तयारी 75 मार्काची झाली. आता वरच्या आपल्याला फक्त 25 मार्काची तयारी करायची आहे. त्यासाठी चालू घडामोडी वरती विशेष भर दिला जातो. चालू घडामोडी आणि लेटेस्ट जे काही अपडेट असणार, जे काही पोलीस भरतीला आवश्यक असणारे घटक असणार, याच्यावरती तुमचं टेस्ट लावले जातात. म्हणजे टेस्टचा एवढा आपण सराव करून घेतो की जेणेकरून तुम्हाला पेपरमध्ये एकदम इझी वाटला पाहिजे. दररोजच्या टेस्ट चाललाय, काय अभ्यास करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, या संपूर्ण गोष्टींचा तुम्हाला ज्ञान लेखी परीक्षेच्या माध्यमातून दिला जातो आणि त्यामुळे तुमची तयारी बेटर राहते. दिवसभर तुम्ही काय करताय, काय नाही करताय, सगळ्या गोष्टींचा अपडेट तुम्हाला घेतले जातात, कारण तुमची तयारी ही पोलीस भरतीसाठी आहे आणि ती परफेक्ट झाली पाहिजे, या गोष्टीसाठी लक्ष दिलं जातं. विशेष म्हणजे प्रत्येक विषयाला आपापले विषयातले तज्ञ शिक्षक अवेलेबल आहेत. असं नाही की एकच शिक्षक तुम्हाला सर्व विषय शिकवणार, तर आपापल्या विषयातले स्पेशलिस्ट टीचरची टीम आहे जी तुम्हाला लेक्चर घेणार, तुम्हाला शिकवणार आणि तुमची तयारी करून घेणार. आम्ही हे पण म्हणत नाही, तुम्ही लेक्चर अटेंड करा, ग्राउंड अटेंड करा आणि नंतरच तुमचा प्रवेश काय करायचा आहे तुम्हाला निश्चित करायचा आहे. कारण कसं आहे माहितीये का, भरपूर ऑप्शन तुमच्याकडे भरपूर आहेत, पण योग्य मार्गदर्शन, योग्य तयारी करून घेतली जाणाऱ्या ठिकाणी जर तुम्ही गेलात तर तुम्ही चांगले घडणार आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये पोलीस होऊ शकतात. बाकी तुम्ही हुशार आहात, सगळ्याच गोष्टी आपण सांगू नाही शकत, बाकीच्या गोष्टी तुमच्याकडून करून घ्यायच्या असतात. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीची आम्ही संपूर्ण तयारी करून घेणार आहोत. मित्रांनो, वेळ वाया घालवू नका, कमीत कमी वेळ तुमच्याकडे शिल्लक आहे, जास्त दिवस नाही. 1 नोव्हेंबर पासून स्पेशल बॅच आपली चालू होत आहे, लवकरात लवकर जॉईन करा. त्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपली अकॅडमी सध्या तरी ठाणे या ठिकाणी आहे, ईस्टला आहे. ग्राउंड देखील तुम्हाला चांगला आहे, मातीचा ग्राउंड आहे, सिंथेटिक ग्राउंड आहे, सगळे साहित्य अवेलेबल आहेत. आता फक्त तुम्हाला तयारी करायची आहे. आणि विशेष म्हणजे जे मुलं एक एक दोन दोन मार्काने मागच्या वर्षी राहिलेले असणार त्यांना विशेष सूट देखील या ठिकाणी भेटणार आहे. तर मित्रांनो, वाट बघत बसू नका, येणाऱ्या पोलीस भरतीची जोरदार तयारी करा आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा.